बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुर्सेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण एकविसावे. राजस्थान आणि गुजरातच्या सीमेवर अबू हे एक नितांत सुंदर असं पहाडी ठिकाण आहे. राजस्थानमधील बहुतेक सगळेच मोठमोठे इंग्रज अधिकारी आणि राजे महाराजे ग्रीष्म ऋतूत इथेच राहायला यायचे. हिरवेगार बाग बगीचे, रम्य पर्वतरांगा आणि छोट्या छोट्या दरीखोऱ्यामुळे हे ठिकाण अतिशय रमणीय आहे. गुजरातचे महामंत्री विमलदेव यांचं एक भव्य मंदिर येथे आहे. तेराव्या चौदाव्या शतकातील अशी अद्भुत स्थापत्यकला भारतात इतरत्र अपवादानच बघायला मिळते. या ठिकाणी रियासतीची एक भव्य हवेली होती. खरं तर ती हवेली नसून महालच होता. समोरनं ती दुमजली दिसायची, पण मागच्या बाजूने ती पाच मजली आहे. पर्वताच्या चढ उताराचा वापर करून अत्यंत कल्पकतेनं ही हवेली निर्माण केली होती. इमारती उठवण्याचा शौक तसाही महाराजांना आहेच, पण ही हवेली मात्र महाराजांच्या पिताश्रींनी बांधली होती. महाराज उन्हाळ्यात इथेच येऊन राहायचे, तेव्हा मोठ्या प्रमाणात रंगरंगेलिया चालायच्या. इंग्रजांच्या शाही मेजवान्या होत असत, जलसे व्हायचे, नाचगाणी असायची आणि दारू ती तर नदीसारखी वाहायची. परंतु मी मात्र कधीच इकडे आले नव्हते. महाराज देखील कित्येक वर्षात इथे आले नव्हते. एक प्रकारे ही हवेली बंदच होती. म्हणूनच सगळी साफसफाई करून देखील सगळ्या खोल्या आणि फर्निचरला एक प्रकारचा कुबट वास येत होता. माझ्यासाठी वरच्या मजल्यावरच्या दोन खोल्या तयार केल्या होत्या. माझ्या शेजारीच डॉक्टर नायडूची खोली होती. कर्नल रॉबर्ट खालच्या खोलीत उतरले होते. खवासने डॉक्टर नायडूच्या खोलीजवळच्याच खोलीत आपलं बस्तान बसवलं. मुंबईहून माझ्या शुश्रूषेसाठी दोन दोन नर्सेसना बोलावण्यात आलं होतं. त्या दोघीही हिंदुस्थानी होत्या. दोघींपैकी एकतरी सतत माझ्याजवळच असायची. दोघीही वयाने लहान होत्या. त्यातली एकतर तिचा भोळा भाबडा चेहरा आणि हसतमुख स्वभाव यामुळे ती मला फारच आवडायची. अतिशय साधी आणि मितभाषी होती ती. मला तिच्याबद्दल आपुलकी वाटू लागली. चहाच्या वेळी तिला मी थांबवून घ्यायची आणि तिची ख्याली खुशाली विचारायची. त्यामुळं तीही माझ्यावर प्रेम करू लागली. तिलाही माझा लळा लागला. ह्या निर्वासितासारख्या ठिकाणी तिलाच मी आपली सखी समजत होते. परंतु ती म्हणजे धोक्याची एक मोठी घंटाच होती खरं तर.
माणसं जोखण्यात मी किती अक्षम्य चूक केली होती हे आपल्याला पुढे समजेलच. एक दिवस अगदी अकल्पितपणे खवासचा भयानक इरादा मला समजला. त्याला माहीतच नव्हतं की मी शेजारच्या स्नानगृहात आहे ते. डॉक्टर नायडू आणि तो एकमेकांशी बोलत बोलत हॉलमधून निघाले. डॉक्टर नायडूला कुजबुजताना मी ऐकलं, फारच जोखमीचं आणि खतरनाक काम आहे. पंचवीसमध्ये नाही होणार. पन्नास हजार द्यावे लागतील आणि कर्नल रॉबर्टना इथून घालवावं लागेल. खवासचा आवाज मी ऐकला. तो म्हणत होता, त्या तुच्छ गोलीच्या जीवाचं एवढं मोल? रियासतीत माझ्यामुळेच तुम्ही ठाण मांडून आहात हे मुळीच विसरू नका. आणि माझ्यामार्फत तुम्ही इतकी कमाई केली आहे की आयुष्यभर ऐश करू शकाल. नायडू म्हणत होती, मग मी पण नेहमीच तुला मदत केली आहे. तुझ्यासाठी धोका पत्करला आहे मी आणि तुला तुझा वाटा नेहमीच दिला आहे. खवास म्हणत होता, पण हे तर अन्नदातांचं कामच आहे. तुम्हालाच इतकं दिलं तर माझ्या पदरात काय पडणार? दहा तू घे आणि चाळीस मला दे, झालं? मी इतकंच ऐकलं. बोलत बोलत ते निघून गेले आणि मी मात्र निशब्द अशी जडवत होऊन तशीच उभीच्या उभीच राहिले. त्यांचा एक एक शब्द बंदुकीच्या गोळीसारखा माझ्या मेंदूत घुसून मेंदूच्या चिंधड्या उडवत होता. जमीन आकाश फिरत असल्याचा भास मला होऊ लागला आणि कधीही मी शुद्ध हरपून बसेन असं सारखं वाटत होतं. दोन्ही हाताने डोकं गच्च धरून मी तिथेच जमिनीवर मटकन बसले. अरे देवा, हे मारेकरी तर मला मारून टाकण्यासाठी तिथे आले आहेत आणि मीही यांच्या जाळ्यात चांगलीच अडकली की. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे खुद्द अन्नदाताच ह्या घृणास्पद हत्याकांडात सामील आहेत. मला आपल्या वाटेतून दूर करण्याची त्यांची इच्छा आहे, परंतु का? मी तर त्यांचं कधीच काही वाईट केलं नव्हतं. धर्मपूर्वक माझं तन मन सगळं काही त्यांना समर्पित केलं होतं. एकनिष्ठ राहून त्यांची सेवा केली, चाकरी बजावली. माझ्या पतीला स्पर्श देखील केला नाही मी. माझा जीव त्यांच्यावर ओवाळून टाकला होता. त्याचं हे फलित, त्याचा हा असा बदला, हे सुद्धा आम्हा गोला गोलींच्या ललाटी लिहिलंय. हे राजा उमरावांच्या लेखी आम्ही केवळ फुलांचे गजरे आहोत. निर्माल्य झाल्यावर फेकून द्यायचे आणि आमच्या जागी दुसरे ताजे आणायचे. आमच्यात जणू जीवच नाही. आम्ही गोली आहोत, गुलाम आहोत. मनुष्य प्राण्यात अत्यंत नीच आणि स्त्रियांमध्ये अत्यंत कलंकित. अधर्म हाच आमचा धर्म आहे. दुष्कर्म आणि दुराचारच आमच्यासाठी सदाचार आहेत. तर मग या पापाची फळं मला भोगावी लागणार आहेत का?
नक्की काय आहे? दुसरं कुठलं नुकतंच उमललेलं फूल अन्नदातांच्या सेवेत येणार आहे का? मी तर अजून यौवनात आहे, सुंदर आहे, अल्लडपणा अजूनही तसाच आहे. माझं रूप, तारुण्य अजून ओसरलेलं नसताना सुद्धा मी आत्तापासूनच असे काय निर्माल्य झाले? अगदी निघताना सुद्धा महाराजांनी माझ्यावरचं प्रेम, आपुलकी व्यक्त केली होती की ते काय नाटक होतं? किसूनला का बरं त्यांनी माझ्यापासून दूर नेलं असावं? केसरला तर मीच दूर सारलं असल्यामुळे मला काही त्याचा पश्चाताप होत नाही. माझ्याच मुलांना तिनं जवळ केलंय ना, हे काम तर मलाच करायला पाहिजे होतं. सगळ्याच आया ते करतातच ना, परंतु गोली तर राक्षसी नसते, ती कुठे आई असते? जगातल्या सर्व स्त्रियांपेक्षा तिचा धर्म वेगळा असतो. पापच तिच्यासाठी पुण्य असतं. मृत्यू हेच तर तिचं जीवन आहे. मग मला मारून खरोखरच ही लोक मला आता जीवन देणार आहेत? मला तरी माझ्या जगण्यावर, प्राणावर इतका मोह कसा? ह्या नीच, पापी आणि भ्रष्ट शरीराचा एवढा लोभ का? आता या सगळ्याचा शेवट होईल ही किती चांगली गोष्ट आहे. पण मला देखील हेच हवंय का? माझ्या जगण्याशी, माझ्या जीवनाशी मी किती जखडली आहे हे मला आज पहिल्यांदाच प्रकर्षानं जाणवलं. खवाचा दुष्ट स्वभाव आणि त्याचं चरित्र मला चांगलंच माहीत होतं. तरीही मला कल्पनाच नव्हती की एखाद्या माणसाचा जीव घेणं हे सुद्धा त्याच्या डाव्या हातचा मळ आहे. आणि डॉक्टर नायडू, तिच्याबद्दल मी काय म्हणू? एवढी मोठी विद्वान डॉक्टरनी विदुषी. मला मान्य आहे की मी काही तिच्याशी चांगले वागले नव्हते, पण म्हणून काय ही डॉक्टर माझी निर्घृण हत्या करण्याच्या पापकर्मात सहभागी व्हायला तयार झाली? पैशाचं मोल माणसाच्या जीवापेक्षा अधिक आहे. आता मात्र माझ्या हळूहळू लक्षात येऊ लागलं. मला हेही कळायला वेळ लागला नाही की मी बरी होण्याऐवजी माझा आजार गंभीररित्या बळावेल आणि त्यातच माझा मृत्यू होईल अशीच औषधं डॉक्टर नायडू मला आत्तापर्यंत देत आली आहे. मला मृत्यूच्या दाढेत ओढून नेईल अशीच औषधं तिनं माझ्यासाठी योजली आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना अक्षरशः माझं हृदय भीतीनं थरकापलं आणि मी घामानं निथळले. लगेचच मी सतर्क झाले. मला असं जाणवू लागलं की माझी संपूर्ण चेतना माझ्या संरक्षणासाठी ठामपणे सजग झाली आहे.
स्वसंरक्षणासाठी मी सिद्ध झाले आहे. मी विचार करू लागले की आता आपल्याला काय करावं लागेल आणि कुणाची मदत आपल्याला मिळू शकेल. एक मात्र पक्कं ठरवलं की जे काही करायचं आहे ते अतिशय सावधपणे आणि सारासार विचार करूनच करायला हवंय. उगीचच उत्तेजित व्हायचं नाही आणि आपल्याला कसला संशय आला आहे हे तर मुळीच दर्शवायचं नाही. या अनोळखी ठिकाणी मी अगदीच एकटी होते. मला आता या क्षणी एका विश्वासू माणसाची नितांत गरज होती. परंतु चुकीचा माणूस मिळाला तर अजूनच धोका वाढणार होता. मला माझा निष्कपट पती किसूनची फारच आठवण येऊ लागली. केसरचं माझ्यासोबत नसणं जास्त जाणवू लागलं. परंतु ही माझी दोन्ही माणसं खूप खूप दूर होती. त्यांची आठवण काढून मी खूपदा रडले, पण त्यानं काय होणार होतं? आता केवळ माझ्या बुद्धीवरच माझा भरवसा होता. मी अतिशय सावध आणि दक्ष राहू लागले. बारीक नजरेनं मी त्या दोन्ही नर्सेसची पण चाचणी करू लागले आणि आणखी काही गोष्टीचा छडा लागतो काय याचाही विचार करू लागले. डॉक्टर नायडू आणि खवासबरोबर रुक्षपणे वागायचं मी सोडून दिलं. त्यांच्याशी आपलेपणानं वागू लागले. डॉक्टर नायडू अत्यंत चतुर होती. माझ्या वागण्यातला बदल तिच्या चटकन ध्यानी आला. जेव्हा जेव्हा ती माझ्याजवळ यायची तेव्हा करड्या नजरेने माझ्याकडे बघायची. मला तिचा संशय तर आलेला नाहीये ना, हे तिला जाणून घ्यायचं होतं. परंतु मी मात्र माझा स्वभाव आणि माझं वागणं मृदू आणि मधुर करत गेले. औषधं घेणं तर पूर्णतः बंदच केलं. नर्सेची नजर चुकवून मी ती औषधं पिकदाणीत फेकून द्यायची, परंतु पेटंट असल्या गोळ्या मात्र मी अवश्य घ्यायची. खाण्याआधी मी त्यांची तपासणी करायची. त्याच्या बाटल्या माझ्याजवळ ठेवून द्यायची. इंजेक्शन तर मी फक्त डॉक्टर रॉबर्टकडूनच घ्यायला तयार झाले होते. डॉक्टर नायडू अतिशय नाराज झाली, पण मी तिचं जरासुद्धा ऐकलं नाही. तरीही मला तिचा संशय आलाय हे काही मी दर्शवलं नाही. तिला खुश करण्यासाठी कधीकधी मी तिची अर्जव करायची, पण तीही काही माझ्याशी नीट बोलायची नाही. आता पुढे काय होणार आहे हे जाणून घ्यायला मी अतिशय उत्सुक झाले होते. कित्येकदा वाटायचं की कर्नल रॉबर्ट यांच्यापाशी हे रहस्य उघड करावं, पण पुन्हा विचार केला की त्यांना देखील चाचपून पाहावं. नुकतीच पावसाळ्याला सुरुवात झाली होती. आकाशात काळे ढग दाटून गडगडाट करीत येत होते. त्या रम्य पहाडावरच्या दऱ्यांतून हे पावसाने भरलेले मेघ बघायला फार मला फारच आवडायचं.
सुखद आणि शीतल वारे वाहत होते. अजून दुपार सरली नव्हती. माझं मन उल्हासानं भरलं होतं आणि आज कितीतरी दिवसांनी मला खूप खूप छान वाटत होतं. अचानक बाहेर जरा चक्कर मारून यावी असं वाटल्यामुळे एक शाल खांद्यावर पांघरली आणि एका पाठोपाठ एक खोल्या पार करत मी निघाले. सुदैवानं मला कोणी पाहिलं नाही. ना खवास आपल्या खोलीत होता आणि डॉक्टर नायडू. नर्सेसना मी आराम करायला सांगितलं होतं. मी माझ्या खोलीत आराम करत असेन असं समजून त्या निश्चिंत होत्या. मी खाली उतरले. कर्नल रॉबर्ट फरांड्यात बसून कसलं तरी पुस्तक वाचत होते. मला बघून त्यांनी माझ्या प्रकृतीची विचारपूस केली. मी म्हणाले, मी बरे आहे कर्नल, जरा फिरून येते. थंड हवा आहे, लगेच परत ये, फार लांब जाऊ नकोस. नाही नाही, मी इथे हवेलीतच इकडे तिकडे चक्कर मारत आहे. डॉक्टरनी पुस्तकात डोकं घातलं आणि मी पुढे निघाले. सर्व खोल्या, तिथलं फर्निचर, सजावट बघत बघत मी हवेलीच्या मागच्या बाजूला असणाऱ्या खोल्यांकडे निघाले. समोरच्या लॉनवर माळी काम करीत होता. मला पाहिल्यावर खाली वाकून त्यानं मला प्रणाम केला. काहीही न बोलता जरासं हसून मी पुढे निघाले. इथे अगदी निरव शांतता होती. हवेलीच्या ह्या भागात बहुधा रोजच्या रोज साफसफाई होत नसावी. खोल्या बंद होत्या. मला एक अनामिक भीती वाटू लागली. अंगावर शिरशिरी आली. परत फिरणारच होते तेवढ्यात कोणाच्या तरी बोलण्याचा आणि हसण्याचा आवाज आला. मी जरा लक्षपूर्वक पाहिलं आणि त्या दिशेनं निघाले. मला वाटलं की इथे नोकर चाकर आणि त्यांची कुटुंब राहत असतील. त्यांच्याशी थोडं बोलून मन हलकं करावं असं वाटून व्हरांडा ओलांडून मी एक मोठा हॉल पार केला. त्याच्या डाव्या बाजूच्या खोलीत कोणीतरी दोन माणसं हळूहळू आवाजात बोलत होती. मधून मधून हसत पण होती. एकदा वाटलं परत फिरावं म्हणून, पण कुठल्या तरी अज्ञात शक्तीनं मला पुढे खेचत नेलं. आता मात्र मी ते दोन्ही आवाज ओळखले. नायडू आणि खवासच होते ते. माझी उत्सुकता आणि जिज्ञासा मी रोखू शकले नाही. कान देऊन मी ऐकलं. मग मी फटीतून डोकावून पाहिलं. जे काही मी पाहिलं त्यानं माझं मन घृणेनं भरून गेलं. मी कधीही याची कल्पना केली नव्हती. अशा प्रकारे दोघेही दारूच्या नशेत धुंद होऊन पेगवर पेग रिचवत होते. मी तर जडवत झाले. माझ्या तोंडून किंकाळी फुटेल की काय असं वाटत होतं, पण कसंबसं स्वतःला सावरलं. मला वाटत होतं की अजून थोडा वेळ थांबून पाहूया की माझ्याबद्दल काही ऐकू येतं का ते, पण मी नाही थांबू शकले. उलट पावली मी माघारी वळले. एक सुंदरसा फुलांचा गुच्छ घेऊन माळी द्वारावर उभा होता. त्यानं मला वाकून प्रणाम केला आणि तो गुच्छ त्यानं माझ्या हातात दिला.
त्यावेळी मी कुणाशीही काहीही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हते. तरी पण तो गुच्छ हातात घेऊन मी त्याला म्हणाले, संध्याकाळी हवेलीवर बक्षिसी घ्यायला ये. पुन्हा एकदा वाकून त्यानं मला प्रणाम केला आणि एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. लांब लांब पावलं टाकत मी माझ्या खोलीत येऊन मंचकावर पडून राहिले. माझं हृदय जोरानं धडधडत होतं. मी फारच अस्वस्थ झाले होते. तरी पण कशी कोण जाणे मला खूप झोप आली आणि मी झोपून गेले. प्रसूतीची वेळ जवळ येत होती, पण माझी प्रकृती मात्र झपाट्यानं ढासळत चालली होती. माझं सगळं शरीर काळं पडलं होतं आणि माझं देखणे पण सौंदर्य गायब झालं होतं. मी हैराण होते. अगदी एकाएकीच मी म्हातारी होत होते. दिवसभर तापानं फणफणायची, सगळ्या शरीरात आग लागली आहे असं वाटायचं. काळजात जणू काही शेकोटीच पेटवून ठेवली आहे असं वाटत होतं. माझे केस गळू लागले. आवाजात त्राणच राहिला नव्हता. प्रयत्न करून देखील मी जोरात बोलू शकत नव्हते. या एका आठवड्यातच मी इतकी अशक्त झाले होते की प्रातर्विधीला जाऊन आल्यावर मला दम लागू लागला. स्पष्टच होतं की मी इतके प्रयत्न करून आणि सावध राहून देखील माझ्या शरीरात विष दिलं जात होतं. परंतु कसं हे काही मला कळत नव्हतं. गेल्या दोन दिवसांपासून मला चक्कर येत होती. डोक्यावर कोणीतरी घन मारतंय असं वाटायचं. आता मी काय करू? कुणाची मदत घेऊ? ही लोक मला खरंच मारून टाकतील? माझ्या मुलांना मी कधीच नाही पाहणार का? रंगमहालातली ती रंगवलेली ती सगळी स्वप्न मिटून गेली. अरे देवा, खरंच का मी मरणार आहे? हाय रे कर्मा, एकदा सुद्धा मी माझ्या पतीवर प्रेम करू शकले नाही. ज्याच्यावर जीव ओवाळून टाकला तो राजाच माझ्या जीवावर उठलाय, माझा वैरी झालाय. जगातल्या सगळ्याच पुरुषांचा मला तिरस्कार वाटू लागला. किसूनसारखा नरवीर खरंच का या जगात नाहीये? एवढं असूनही मी धीर सोडला नाही. शेवटपर्यंत आपण लढायचा असा निर्धारच मी केला. मला कळत नव्हतं की कर्नल रॉबर्ट देखील या षडयंत्रात सामील असतील का. त्यांच्याकडूनच मी औषध आणि इंजेक्शन घ्यायची ना. परंतु लवकरच माझा भ्रम फुटला. एक दिवस माझी अवस्था बघून कर्नल रॉबर्ट कासावीस झाले. माझी लक्षणं बघून ते फारच अस्वस्थ झाले आणि त्यांचं योग्य कारण काही त्यांना सापडत नव्हतं.
त्या दिवशी माझ्यासमोरच त्यांनी डॉक्टर नायडूंची चर्चा केली. औषधं बदलली, नवीन मात्रांची सोय केली. मुंबईहून दुसरी औषधं पाठवण्याबाबत तार पाठवून दिली. बेचैन होऊन बराच वेळ ते माझ्या खोलीत फेऱ्या मारत होते. मला फार वाटत होतं की मला जे जे कळतंय ते ते सगळं काही त्यांना सांगून टाकावं. पण अजूनही त्यांच्याबद्दलची माझी शंका फिटली नव्हती. काय माहीत तेही या कटकारस्थानात सामील असतील तर? मला विष कधीही आणि कसं दिलं जातं हे जाणून घ्यायला मी अधीर झाले होते. त्याच रात्री मला त्याचं रहस्य उलगडलं. भिंतीकडे तोंड करून मी झोपले होते. खोलीत अंधुक उजेड होता. आपल्या शेवटच्या फेरीसाठी डॉक्टर नायडू माझ्या खोलीत आली. मी मच्छरदाणीत झोपले आहे हे तिनं पाहिलं. भिंतीवर माझ्यासमोरच आरसा होता आणि त्यातून तिला येताना आणि माझ्याकडे कोरड्या नजरेनं पाहताना मला ती दिसली होती. पण मी मात्र झोपेचं सोंग घेऊन गुपचूप पडून राहिले. दोनच मिनिटात ती निघून गेली आणि काहीच वेळात मला आवडणारी नर्स आत आली. माझ्या उशाशी येऊन तिनं नीट पाहिलं की मी खरोखरच झोपली आहे की जागी आहे. जेव्हा तिला खात्री पटली की मी झोपले आहे तेव्हा तिनं तिथला दिवा आणखी मंद केला. मग माझ्या डोक्याजवळ असलेल्या टेबलापाशी आली, ज्यावर पाण्याची सुरई ठेवली होती. आपल्या ब्लाऊजमधून एक पुडी तिने काढली आणि त्या सुरईत टाकून दिली. मग तिने माझ्याकडे पुन्हा एकदा पाहिलं व दबक्या पावलानं तिथून निघून गेली. आरशातून मी हे सगळं पाहिलं. बापरे, म्हणजे मला औषधातून नव्हे तर पाण्यातून जहर दिलं जात होतं. तेही असं की त्याचा परिणाम अतिशय हळूहळू होईल आणि मी झुरून झुरून कना कनानं मरून जाईन. यामुळे कुणाला पत्ता पण लागणार नाही की माझी हत्या करण्यात आली आहे. वा रे वा, किती हुशारीनं चाणाक्षपणानं ह्या गोलीला मृत्यूच्या खाईत लोटलं जात होतं. त्या रात्री मी सुरईतलं पाणी काही प्यायले नाही आणि दुसऱ्या दिवशी माझ्या लक्षात आलं की आज आपली प्रकृती अपेक्षेपेक्षा बरी आहे. जळजळ कमी वाटते, या अंग दुखत नाही, या डोकं जड नाही. पहाटे पहाटे अंधारातच मी औषधाची एक बाटली रिकामी करून त्यात सुरईतलं पाणी भरून ती बाटली उशीखाली लपवून ठेवली. त्यानंतर मी पुन्हा झोपून गेले. सर्वात आधी तीच नर्स माझ्या खोलीत आली. सावधपणे माझ्या उशाशी येऊन मी जागी नाही ना याची खात्री करू लागली. नंतर ती सुरई घेऊन बाहेर निघून गेली. ना त्या नायडूला ना त्या नर्सला पत्ताच लागला नाही की मला त्यांचं रहस्य कळून चुकलंय म्हणून. खरं तर त्या आरशाकडे त्यांचं लक्षच गेलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी रात्री दुसऱ्या नर्सची ड्युटी होती, पण तिनं काही पाण्यात जहर मिसळलं नाही. बहुधा तिला या षडयंत्रात सामील करून घेतलं नसावं.
त्यामुळे दुसऱ्या दिवशीही माझी प्रकृती अजूनच बरी होती. अंगात शक्ती आल्यासारखं वाटू लागलं. जेवले देखील बऱ्यापैकी. तिसऱ्या दिवशी मात्र पुन्हा सगळं तसंच नाटक झालं आणि पाण्याचा तो नमुनासुद्धा मी बाटलीत भरून माझ्याजवळ ठेवून दिला. मी जरा देखील जाणवून दिलं नाही की माझी प्रकृती आज अचानकपणे बरी झाली आहे. बरं नसल्याचं नाटक तसंच पुढं चालू ठेवून मी झोपूनच राहिले. दोन्ही डॉक्टर्स आणि नर्सेस बरोबरच्या माझ्या वागण्यात काहीही बदल केला नाही. मी विचार करू लागले की आता आपण कुणाची बरं मदत घ्यायची? या संकटात माझा हितचिंतक कोण आहे? जवळचं कोण आहे जो मला मृत्यूच्या खाईतून बाहेर काढेल? अचानक मला वासुदेव महाराजांची आठवण आली आणि मी त्यांना एक तार पाठवून दिली. ताबडतोब इकडे येण्याविषयीच फक्त त्या तारेत लिहिलं होतं. एक सांगायचंच राहिलं की तो म्हातारा माळी रोजच संध्याकाळी माझ्यासाठी फुलं घेऊन येऊ लागला. अगदी साधा सज्जन माणूस तो. त्याला मी बक्षीस देऊन खुश केलं होतं. ती तार गुपचूप त्याच्याकडून मी पाठवून दिली. तारेची पावती त्यानं मला आणून दिली. ही गोष्ट कुणालाही न सांगण्याबद्दल मी त्याला समजावलं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.